नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची अशी माहिती बघणार आहोत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण बरीच माहिती बघितली, त्याच्यावर अनेकांची कमेंट्स पण मी वाचलेली आहेत. बऱ्याच गोष्टी एक लक्षात आलेल्या आहेत की काय होते, ज्या पद्धतीनं अधिकारी वर्ग आपल्याला माहिती देतो आहे, विशेषतः थर्ड टेटच्या अनुषंगाने ज्याचा निकाल कधी लागणार आहे त्या संदर्भात. सेकंड टेट जेव्हा झाली त्याचा 20 ते 21 दिवसामध्ये निकाल लागला, मात्र थर्ड टेटचा निकाल हा जवळपास आज 55-56 दिवस लोटली आहेत तरी लागत नाही. परीक्षा झाली तेव्हापासून next week, next week, next week हेच आपल्याला ऐकायला मिळते. आणि कदाचित किंबहुना तुम्हीसुद्धा मी हे सांगितलेलं तुम्हालासुद्धा आता ऐकायला जड जाते. किंबहुना मला ज्या पद्धतीनं अधिकारी वर्ग माहिती देतात त्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगत असतो. तर आता मनामध्ये मुलांच्या पण अशी शंका होते की मी देत असलेली माहितीसुद्धा चुकीची होते का, कारण त्या पद्धतीनं आपल्याला झुलवत ठेवण्याचं काम प्रशासनाकडून केलं जाते. मी या संदर्भात वारंवार सांगितलं की परीक्षा परिषद ही निकामी आहे, ती बरखास्त केली पाहिजे, कारण त्यांना त्यांची जी जबाबदारी आहे, त्यांचे जे कर्तव्य आहे, त्यांचे जे अधिकार आहेत हेच त्यांना त्यापासून ते करताना, काम करताना ते दूर जात आहेत, काम चुकारपणा करत आहेत. त्यामुळं त्यांना त्यांचे अधिकार, त्यांची कर्तव्य, आपले अधिकार त्यांना लक्षात आणून देणं काळाची गरज आहे. या सगळ्या गोष्टीला परीक्षा पद्धती, परीक्षाच्या निकाल पद्धतीला होणारा विलंब, या सगळ्या गोष्टीला वैतागून एक ठोस पाऊल घेण्याचं आपण एक निर्णय घेतलेला आहे. त्या संदर्भामध्ये कृती कार्यक्रम जो आहे तो जाहीर करणार आहोत आपण. तर तो कोणता आणि कधी? तर मित्रांनो, सोमवारी श्रमिक पत्रकार भवन पुणे या ठिकाणी परीक्षा परिषद, पवित्र पोर्टल शिक्षक भरती, थर्ड टेट आणि त्याची पुढील कार्यवाही, निकाल या अनुषंगाने परीक्षा पद्धती आणि त्याच्या निकाल पद्धती, होणारा विलंब, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून सेकंड फेजमध्ये होत असलेल्या अनेक उमेदवारांची येणाऱ्या अडचणी, मुलाखतीमध्ये जो काही राऊंड झाला आहे त्याच्यामध्ये अनेक उमेदवारांचं सिलेक्शन झाले, त्यांचं नक्की Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलकडून अभिनंदन, कौतुक करतोय. सोबतच अनेकांना निराशा आलेली आहे. ते निराशा येण्याचं कारण, त्या अनुषंगाने त्यांच्यासोबत झालेला गैरव्यवहार किंवा झालेला व्यवहार कशा पद्धतीनं फसवा होता किंवा त्यांच्यासोबत मुद्दाम केलेली कार्यवाही, मुद्दाम मी तुम्हाला सांगतो, या खाजगी संस्थेच्या संदर्भामध्ये प्रशासनानं पवित्र पोर्टलला फार पवित्र ठेवण्याचं काम केलेलं आहे. शिक्षक भरतीच्या इतिहासामध्ये जसं पवित्र पोर्टल आले 2017पासून, त्यामध्ये सगळ्यात अधिकृत आणि सगळ्यात विश्वसनीय पवित्र पोर्टल रन करण्यामध्ये यावेळेस प्रशासनाला यश आलेलं आहे. यावेळेस म्हणतो मी, सेकंड फेजच्या मुलाखत राऊंडला, पहिल्या फेजच्या मुलाखत राऊंडला त्यात पण यश आलेलं होतं, पण त्याहीपेक्षा अधिक पटीनं आत्ता सेकंड फेजच्या सेकंड मुलाखत राऊंडमध्ये विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये एवढं मोठं यश आलेलं आहे, तुम्ही त्याचा विचारसुद्धा करू शकत नाही. त्यावर मी सविस्तर पत्रकार परिषदेमध्ये बोलणारच आहे. अजून काही त्रुट्या होत्या त्याच्यामध्ये, त्या त्रुटीवर काम करताना नक्कीच प्रशासनाने त्यांच्या जो काही त्यांना अनुभव आहे, विशेषतः मी आज मुद्दाम नाव घेतो आहे, आदरणीय जे काही उपसंचालक आहेत श्री राजेश शिंदे साहेब यांनी पवित्र पोर्टलच्या या प्रणालीमध्ये विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये कशा पद्धतीनं त्याला डेव्हलप केलं पाहिजे, जेणेकरून भ्रष्टाचाराला, शिक्षण सम्राटाला त्या ठिकाणी आळा बसेल, यासाठी प्रयत्न केले. पण शिक्षण सम्राट संस्थाचालक एवढी मुजोर जमात आहे, त्यातनं पण ते पळवाटा शोधली. त्या सगळ्या गोष्टीला आपण कशा पद्धतीनं त्याची त्रुट्या ज्या आहेत त्या आपण प्रशासनाला आपण लक्षात आणून देणार आहोत. नक्कीच प्रशासन मुलाच्या हितासाठी काम करेल. आदरणीय शिक्षण आयुक्त सिंहसाहेब किंवा मग शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे किंवा शिक्षण राज्यमंत्री पंकज साहेब भोयर यांनीसुद्धा या संदर्भामध्ये योग्य ती मुलांच्या हितासाठी प्रयत्न करतील. निकाल होणारा विलंब सोबत त्या निकालाचे जेव्हा निकाल लागेल त्याचं नॉर्मलायझेशन करून निकाल देणे परीक्षा परिषद क्रमप्राप्त आहे. या अनुषंगाने संचमान्यता धोरण रद्द करण्यासाठी पाठपुरावा, कला क्रीडा कार्यानुभव या सगळ्या विशेष संवर्गाच्या या भरतीमध्ये येणाऱ्या जागा, पवित्र पोर्टलच्या अनेक त्रुट्या आहेत, त्या संदर्भामध्ये एक बिंदू एक पद एक शिक्षक भरती या अनुषंगाने येणाऱ्या अजून काही मागण्या या येणाऱ्या पत्रकार परिषदेमध्ये आपण जोर लावून धरणार आहोत. तर बऱ्याच मागण्या आहेत, मी त्यावर नंतर स्पष्ट बोलणारच आहे, सविस्तर निवेदन पण देणार आहे. या मुलांच्या हिताच्या असतील, मग वेटिंग लिस्ट लावणे किंवा मग विभाग वाईज किंवा जिल्हानिहाय भरती होत असेल तर ती कशा पद्धतीनं मुलांच्या हिताची असणार आहे या अनुषंगाने त्यावर कार्यवाही करणे किंवा त्या मागण्या करणे, आणि सगळ्यात महत्त्वाचं, निकाल लागल्याच्या नंतर त्याच्या जाहिराती जास्तीत जास्त, जसं की 100% पदभरतीची प्रस्ताव जो आहे तो प्रशासनानं पाठवलेला आहे, ते प्रस्ताव मंजूर करून घेणे यासाठी आपल्याला जोरदारपणे प्रयत्न करायचे आहेत. आणि याच पत्रकार परिषदेमधून सोमवारी मी तुम्हा सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करतोय, सोमवारी श्रमिक पत्रकार भवन या ठिकाणी जास्तीत जास्त पुणे शहरातील किंवा पुणे लगतच्या जवळच्या जिल्ह्यामधील जे काही उमेदवार आहेत त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहा. त्या संदर्भातलं सविस्तर जे काही टेलिग्राम चॅनल आहे त्या ठिकाणी टाकतोय. आणि जो काही आपला आक्रोश आहे, जे आपण विलंब होतोय, प्रशासन आपल्याला परीक्षा परीक्षा चुकीच्या पद्धतीनं माहिती देतं आहे. आता हे प्रत्येक वेळा आपण शांतपणे ऐकून घेतलं आहे, आता इथून आपल्याला ते शांतपणे ऐकून घ्यायचं नाही. त्या अनुषंगाने आपल्याला त्या संदर्भामध्ये पत्रकार परिषद घ्यायची आणि पत्रकार परिषदमध्ये या सगळ्या मुलांच्या हिताच्या मागण्या मान्य करण्यासाठी एक ठोस भूमिका घ्यायची आहे. तिथे आपण अल्टिमेट देणार आहोत. पुढची जी काही दिशा आहे ते तिथे सांगणार आहोत. मग आंदोलन असेल तर कशा पद्धतीनं असेल तर काय काय सगळी रूपरेषा जी आहे ते त्याच्यामध्ये सांगणार आहोत. त्यासाठी तुम्हाला तिथे उपस्थित राहायचं आहे. ही झाली पहिली बाब. आणि दुसरी बाब, संच मान्यता धोरणाच्या संदर्भात कायदेशीर लढाई सुरू आहे. तर त्या अनुषंगाने काल 4 वाजता आणि आज 4:30 ते 5:30 दरम्यान त्या संदर्भात सुनावणी झालेली आहे. आणि त्याची आता अंतिम जी काही निकाल आहे तो लवकरच येणार आहे, कारण हा निर्णय फार महत्त्वाचा असून दोन्हीही वकिलांनी त्या ठिकाणी योग्य असा युक्तिवाद केलेला असून त्या संदर्भामध्ये जे काही शासनाचे वकील आहेत तर त्यांची पण बाजू त्या ठिकाणी मांडायची आहे किंवा ऐकून घ्यायची आहे. त्याला थोडंसं सन्माननीय GS आहेत त्यांची पण त्या ठिकाणी मागणी म्हणजे त्यांचं मत जे आहे ते ऐकून घ्यायचं आहे वकील महोदयांना, जज साहेबांना. त्यानंतर मग जो काही युक्तिवाद आहे त्यावर लवकरच निर्णय होईल, लवकरच निकाल लागेल. तुर्तास तरी हा निकाल कोणाच्या बाजूने लागेल नक्की सांगता येत नाही, पण एक बाब आहे जे की RT ॲक्टला आपण चॅलेंज करतोय. त्या ठिकाणी अलाहाबादच्या कोर्टाचा निकाल जर बघितला तर तो शासनाच्या बाजूने निकाल गेलेला आहे. त्याच्यामध्ये RTलाच चॅलेंज केलं होतं, पण तिथे जाणीवपूर्वक मुद्दाम RTचा जो काही अधिकार आहे विद्यार्थ्यांच्या घरापासून किंवा विद्यार्थ्यांच्या ठिकाणावरून 1 किलोमीटर अंतरावर जिल्हा परिषदचे प्राथमिक शिक्षण शाळा आणि उच्च प्राथमिक शाळा जी आहे विद्यार्थ्यांना 3 किलोमीटर अंतरावर उपलब्ध करून देण्याची जबाबदारी जी आहे ती शासनाची आहे. तर त्याच्यामध्ये त्या कोर्टाला चॅलेंज केलं होतं या निर्णयाला, RTला. तर त्याच्यामध्ये शासनाकडून जी बाजू मांडली होती तर त्या ठिकाणी आम्ही खाजगी विनाअनुदानित अनुदानित संस्थासुद्धा शाळासुद्धा त्या ठिकाणी त्याच्यात इन्क्लूड करून ती सोय उपलब्ध करून दिली. अशा पद्धतीने त्या ठिकाणी युक्तिवाद करून त्याला डिसमिस केलेलं होतं RTला.
त्यामुळं येणाऱ्या काळात कसा निकाल लागेल फार विचित्र आहे. या संदर्भात माझ्या माहितीनुसार तर हा निकाल बदलीच्या संदर्भामध्ये सध्याला गडबड होती, आपण गडबडीमध्ये संचमान्यतेच्या विरोधातसुद्धा निकाल जाऊ शकतो की काय, अशी शंका सध्याला तरी माझ्या मनामध्ये आहे. कारण त्याला अलाहाबादचं जे काही हे आहे, निर्णय आहे, ते त्याला कदाचित मला वाटतं रेफर होऊ शकतो. आणि असं जर झालं तर महाराष्ट्रातल्या जवळपास 25,000 जिल्हा परिषदेच्या शाळा बंद होऊ शकतात. तर तेव्हा मात्र हे आपल्यासाठी ते वाचवणं आणि त्याच्यातले होणारे 25 ते 30 हजार शिक्षक अतिरिक्त होतील आणि खाजगीवरचे 40,000 शिक्षक अतिरिक्त, ह्या सगळ्या जर गोष्टी बघितल्या तर 60-1 हजार शिक्षकच अतिरिक्त होतील. तर थर्ड टेटचा निकाल लागून काय गडबड करायची, हा एक प्रश्नचिन्ह आपल्याला उपस्थित होतोय. तर या सगळ्या गोष्टीकडे आपलं लक्ष आहे. योग्य भूमिका, योग्य निर्णय आपल्याला लवकरच घ्यायचे आहेत. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून परीक्षा परिषदेला एक अल्टिमेट आहे की आम्ही सोमवारी जी काही पत्रकार परिषद घेतो त्यापूर्वी तुम्ही निकाल लावला तर फार आनंद होईल, नाही तर मग तुमच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभर रान पेटवलं जाईल आणि हे आता आंदोलन जे आहे ते जनआंदोलन म्हणून उभं राहील. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्याला विनंती आहे. मला माहिती आहे परीक्षा परिषदेचे सगळे आयुक्तांसह अधिकारी माझ्या यूट्यूब चॅनल फॉलो करतात, बघतात, भूमिका ऐकतात. मला नक्की खात्री आहे याच्यातनं आपण जर आत्ता बोध घेत असाल, ऐकून जर तुम्ही लवकर निर्णय घेत असाल तर ठीक आहे, नाही तर मग होणारा जो काही रोष असणार आहे त्याला तुम्हाला सामोरे जावं लागेल. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.